आज जे आपल्या हडपसर मुंढवा पोलीस अधिकाऱ्यांची मीटिंग घेतली होती ट्रॉफिकच्या संदर्भात, ते गोलाकार जे अ, ते जे गोलाकार पद्धतीने जे करणार आहेत, ट्रॉफिकची समस्या सोडवणार आहेत, त्याने भरपूर जादा फायदा होणार असं मला वाटत नाही. कारण ते परवा त्यांनी एक दोन तीन दिवसापूर्वी अशी एक ट्रायल घेतली होती, परंतु दोन दोन तास लांब रांगा लागल्या, दोन दोन तीन तीन किलोमीटर रांगा होत्या. अचानक केल्यामुळे लोकांना फार त्रास झाला. परंतु त्यांनी जे आता दहा पंधरा दिवस ट्रायल घेणार आहे, त्याला आमच्या गावकऱ्यांकडनं सपोर्ट भेटणार आहे. त्याच्यामुळं वाहतूक सुधारण्यास शंभर टक्के फायदा होईल. परंतु हे करत असताना आमचे शाळकरी वर्ग, ज्या महिला वर्ग आहे, जे कामाला जातात, वयस्कर माणसं आहेत, ते रस्ता कसा ओलांडणार बॅरिकेड लावल्यावरती? जे कॉर्पोरेशनला, पुणा स्टेशनला वगैरे जे कामगार वर्ग कामाला जातो पीएमटी बस मधून, ती बस जर मुंढव्यातच थांबवली तर केशवाचे लोक घरी कसे जातील? हा भरपूर त्रास सुद्धा इथल्या स्थानिक नागरिकांना सहन करावा लागणार आहे. त्यामुळे ट्रॅफिक पोलिसांनी हे दहा बारा दिवस न ठेवता एक दोन दिवसामध्ये त्याच्या ट्राय बेस करून हे सगळं बंद करण्यात यावे, ही विनंती.